जय हिंद मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, या ठिकाणी आज आपण एक नवीन चॅप्टर घेतलाय, तो म्हणजे रांगा व बैठक व्यवस्था. म्हणजे रांगेतले जे काही प्रश्न असतील त्यावरती नाही का आज आपण लेक्चर घेतोय. तर बघा, सगळ्यात पहिले नाही का उदाहरण घ्यायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, डेली नाही का आपल्या चॅनलवरती नाही का डेली 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता नाही का आपलं लेक्चर हे अपलोड होत असतं. तर तुम्ही नाही का नक्की 7 वाजता चेकआउट करत जा, ठीक आहे की नाही, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, समजत असेल तर तुमच्या मित्रांना पण तुम्ही हे शेअर करू शकता, ठीक आहे. तर चला आता या ठिकाणी नाही का आपण उदाहरण बघू. बघा, तर बघा आता उदाहरण काय, तर मुलींच्या एका रांगेमध्ये नाही का शुभांगीचा नाही का दोन्ही बाजूंनी नाही का कितवा क्रमांक आहे, तर 14वा क्रमांक आहे. तर त्या रांगेत एकूण किती मुली असतील हे आपल्याला काढायचंय. तर शुभांगी नावाची मुलगी आहे, तर तिचा नाही का एका रांगेत म्हणजे एक मुलींची अशी रांग आहे आणि त्या रांगेमध्ये तिचा दोन्ही साईडने 14वा क्रमांक आहे, तर त्या रांगेत मुली किती असतील हे काढायचंय. तर सगळ्यात पहिले काय करायचं माहिती का, मी एक या ठिकाणी नाही का अशी आडवी रेष मारतो, ठीक आहे. ही आडवी रेष म्हणजे तुम्ही समजून घ्या की रांग आहे आणि त्यामध्ये आणखी काय शब्द वापरलाय, तर फक्त काय म्हणलं दोन्ही बाजूंनी, दोन्ही बाजूंनी कितवा क्रमांक आहे तिचा, तर हा 14वा आहे, म्हणून मी तर 14 लिहितो. मग जर दोन्ही बाजूंनी जर 14वा क्रमांक आहे शुभांगीचा, तर ह्या साईडला किती मुली असतील आणि ह्या साईडला किती असणार आहे. तर बघा 14 मधून जर <clears throat> एक वजा केला तर ह्या साईडने किती असणार आहे, तर असणार आहे 13, 13 आणि ही 14वी, बरोबर. त्याचनंतर ह्या साईडने किती असणार आहे, तर या साईडनं पण 13 असणार आहे. 13 आणि 13 किती झाले मग, 13 आणि 13 26 आणि प्लस ही एक शुभांगी या ठिकाणी असणार आहे ती, बरोबर. <clears throat> तर बघा आता किती होत आहे मग, <clears throat> तर या ठिकाणी असणार आहे तुमच्या त्या रांगेमध्ये 27 मुली, समजलं का. तर अशा प्रकारे नाही का हे उदाहरण या ठिकाणी संपतंय. तर बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे, एका रांगेत श्रावणी नावाची एक मुलगी आहे आणि ती नाही का एका रांगेत उजवीकडून कितवी आहे, तर 21वी आहे, तर <clears throat> डावीकडून ती 7वी आहे. तर त्या रांगेत नाही का आणखी किती मुली उभ्या केल्या, तर नाही का 54 मुली त्या ठिकाणी होणार आहेत, बरोबर. तर बघा मग आता काय म्हटलेलं आहे, सगळ्यात पहिले बघा, समजा ही एक रांग आहे, बरोबर, आणि ह्या रांगेची नाही का आता या ठिकाणी नाही का कोणता शब्द वापरलेला आहे, तर या ठिकाणी डावी बाजू, उजवी बाजू तसंच डावी बाजू अशा पद्धतीचे दोन शब्द वापरले. म्हणून मग काय करायचं, तर हा माझा डावा हात आहे म्हणून या ठिकाणची मी समजतो डावी बाजू, बरोबर, डावी बाजू, आणि ह्या ठिकाणची आहे उजवी बाजू, बरोबर. तर उजवी डावी उजवी ह्या दोन बाजू समजून घ्या.
ठीक आहे. आता बघा जशा पद्धतीने उदाहरणात म्हणलंय तशा पद्धतीने आपण या ठिकाणी मांडणार आहोत. तर बघा एका रांगेत श्रावणी उजवीकडून कितवी आहे तर <clears throat> 21वी, म्हणजे ह्या साईडनं ती 21वी असणार आहे. तर बघा ही समजा या ठिकाणी ती 21वी आहे, बरोबर. तसंच ती डावीकडून कितवी रे, तर ती डावीकडून आहे 7वी, म्हणजे ह्या साईडनं जर मोजलं तर ती कितवी येते तर 7वी येते, बरोबर. तर त्या रांगेत आणखी किती मुली असल्या <clears throat> उभ्या केल्या तर एकूण 54 मुली होणार आहे किंवा 54 जण असणार आहे. तर मग बघा आता सगळ्यात पहिले काय करायचं तर ह्या दोन्ही संख्यांची बेरीज करू, कारण ह्या साईडनं ती 7वी भरते म्हणजे इकडे किती मुली असणार आहे तर 6, आणि ह्या साईडनं किती <clears throat> 20वी भरते, 21वी भरते, बरोबर. 21वा क्रमांक आहे तिचा. तर ह्या साईडनं किती मुली असणार आहे, किती असणार आहे <clears throat> तर त्या असणार आहे किती तर 20, बरोबर. मग आता काय करायचं सगळ्यात सोपं, तर ह्या दोन्हींची नाही का बेरीज करून घेऊ आपण. <clears throat> 21 आणि 7 किती झाले तर 21 आणि 7 झाले 28. पण हा 28वा क्रमांक आहे का किंवा 28 मुली आहेत का तर नाही, कारण ह्या ठिकाणी नाही का ती 2 वेळेस मोजल्या गेली म्हणून एक वेळेस आपल्याला त्यातून वजा करायचं, बरोबर. तर एक वजा केल्यानंतर किती येतं तर 27, बरोबर. तर मग म्हटलेलं काय, जर असा विचार केला तर ह्या लाईन मध्ये किती मुली आहे तर 27च मुली आहे. पण आपल्याला काय सांगितलंय की आणखी किती मुली टाकावं लागेल म्हणजेच 54 जणी त्या ठिकाणी होणार आहेत. तर मग 27 मध्ये किती मिळावं लागेल म्हणजे 54 होणार आहे, तर 27 मध्ये आणखीन किती 27च मिळावं लागेल, बरोबर. त्यावेळेस नाही का तुमच्या 54 मुली होणार आहे, म्हणजेच तुम्हाला आणखी किती मुली त्या ठिकाणी ऍड करणं आहे किंवा उभ्या करणं आहे तर त्या करणं आहे 27. तर हे असणार आहे तुमचं या ठिकाणी उत्तर, समजलं का. तर अशा प्रकारे नाही का हे रांगेतील प्रश्न असणार आहे. चला आणखी ऍडव्हान्स पद्धतीचे उदाहरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर बघा मित्रांनो आता पुढचं उदाहरण आहे, हे थोडंसं आणखी ऍडव्हान्स असणार आहे किंवा वेगळं असणार आहे बघा. तर बघा 85 व्यक्तींच्या रांगेत किती तर 85 व्यक्ती एका रांगेमध्ये, आणि त्या रांगेत कार्तिक नावाचा एक मुलगा आहे, त्याचा नाही का उजवीकडून 24वा क्रमांक आहे. आणि प्रतिभा ही नाही का त्या रांगेत प्रतिभा नावाची एक मुलगी आहे, ती पण त्या रांगेमध्ये नाही का मध्यभागी उभी म्हणजे सेंट्रलला आहे. तर कार्तिकचा डावीकडून क्रमांक कितवा असणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा आता हा कार्तिक कधी उजवीकडून कधी डावीकडून असा इकडे तिकडे हिंडतोय आपल्या डोक्याला ताण देतोय की नाही, पण नाही का <clears throat> तसंच मध्यभागी नाही का एक प्रतिभा नावाची पण पोरगी आहे. तर बघा सगळ्यात पहिले काय करायचं, समजा ही नाही का एक रांग आहे आणि ह्या रांगेमध्ये नाही का तेवढा कार्यक्रम झालेला आहे, ही 85 लोकांची रांग आहे असं समजा. त्यामध्ये आता काय दोन शब्द वापरले आपल्याला, काय एक डावीकडे आणि एक उजवीकडे, म्हणून नाही का हा डावा हात आहे ही डावीकडली साईड समजा आणि हा उजवा हात आहे तर ही उजवीकडली समजू आपण. तर बघा आता ही डावी बाजू, ही कोणती डावी बाजू आणि ही आहे तुमची उजवी बाजू किंवा त्यांची उजवी बाजू, ठीक आहे ना.
तर पुढे काय करायचं, तर म्हणलेलं काय तर बघा, 85 व्यक्तींच्या रांगेत कार्तिकचा नाही का उजवीकडून म्हणजे ह्या साईडला नाही का त्याचा क्रमांक किती आहे रे, तर 24वा, म्हणून मी या ठिकाणी नाही का 24 लिहून घेतो. ठीक, त्यानंतर बघा आता ही प्रतिभा मध्येच आली बघा, एकदम म्हणजे मध्येच आली आणि रांगेत पण ही मध्येच आहे. तर मग मध्यभागी नाही का हिचा क्रमांक कितवा असेल, जर 85ची जर रांग असणार आहे तर ही मध्यभागी म्हणजे हिचा क्रमांक कितवा असणार आहे, तर तो असणार आहे 43वा. कितवा, 43वा. आणि ह्या साईडनं किती मध्यभागी म्हणल्यानंतर मग त्याच्या साईडनं इकडे बी सारखे आणि ह्या साईडनं पण सारखे, म्हणजे डाव्या साईडनं पण सारखे असणार आणि उजव्या साईडनं पण सारखेच मुलं असणार आहे. म्हणून ह्या साईडला किती असणार आहे, तर इकडे असणार आहे तिच्या डाव्या साईडला 42 आणि उजव्या साईडला पण असणार आहे किती, तर 42च, बरोबर ना. तर बघा आता पुढे काय म्हटलंय, इथपर्यंत समजलं. तिचा ही कोण आहे, तर ही आहे प्रतिभा. प्रतिभा प्रतिभा कशी आहे, तर प्रतिभा ही मध्यभागी आहे, म्हणून ती मध्यभागी या ठिकाणी लिहून घेतली. त्यानंतर बघा आता पुढं, तर मध्यभागी असल्यास कार्तिकचा नाही का डावीकडून काढायचा आता, तर ह्या उजवीकडून त्याचा होता 24वा क्रमांक, तर आपल्याला डावीकडून काढायचा आहे. म्हणजेच बघा आता ह्या साईडनं त्याचा क्रमांक इथे कितवा असणार आहे या कार्तिकचा, कार्तिक भाऊ अण्णा. <clears throat> ठीक आहे. तर बघा आता मग ह्या साईडनं जर इथपर्यंत मध्यभागी 43 येत आहे आणि हे मधले मग किती आहे ते आपल्याला काढावं लागेल. तर बघा जर <clears throat> 42 मधून जर नाही का 24 मायनस केले तर आपल्याला किती भेटणार आहे, तर एकूण 18 भेटता. पण 18 तर भेटताय, पण हा 24 पण आपल्याला याच्यातच घेणं आहे, कारण याचा नंबर आपल्याला काढायचा आहे, है का नाही. म्हणून हा पण नाही का धरावा लागेल. म्हणजे या ठिकाणी नाही का इथून तर इथपर्यंत किती लोक असणार आहे, तर ते असणार आहे 19, बरोबर आहे का नाही. मग तुम्ही नाही का मायनस करून पाहू शकता. जर 42 मधून नाही का <clears throat> 42 मधून 19 मायनस करा, बरोबर, सॉरी 42 मधून नाही का 23 मायनस करा. 42 मधून ज्यावेळेस 23 तुम्ही मायनस करणार त्यावेळेस तुम्हाला हे मधला जो गॅप आहे ते लोक तुम्हाला भेटणार, तर ते असणार आहे 19. आणि हे ऑलरेडी इथपर्यंत किती आहे तर 43. मग हे 43 यात ऍड करू आपण. ज्यावेळेस तुम्ही 43 यामध्ये ऍड करणार तर तुम्हाला ह्या कार्तिकचा नाही का डाव्या साईडचा क्रमांक भेटणार आहे. तर बघा मग 9 आणि 3 किती होतात तर 12, म्हणून या ठिकाणी 2, हातचा किती आला 1, 4 आणि 1 5 आणि 1 6, म्हणजेच कार्तिकचा या कार्तिकचा क्रमांक हा डावीकडून असणार आहे 62वा. कितवा, तर 62वा क्रमांक असणार आहे. हे तुमचं या ठिकाणी फायनल आन्सर असणार आहे. समजलंय का? तर अशा पद्धतीने फक्त नाही का एक रांग समजून असं ड्रॉ करून घ्या. त्यानंतर ही साईड डावी म्हणा, ही साईड उजवी म्हणा, आणि ज्या पद्धतीने ह्या उदाहरणात सांगितलंय त्या पद्धतीने तुम्हाला फक्त फिलअप करायचंय. आणि जर जी संख्या तुम्ही डबल मोजताय तर त्यामधून नाही एक तुम्हाला मायनस का बरं करायचंय, कारण तो पण आपण या ठिकाणी पकडलेला आहे म्हणून आपण मायनस केलेला आहे. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. तो चलो भाई इधर अपना सुरू है रांगेतील प्रश्न आणि बैठक व्यवस्था. तर बघा आता या ठिकाणी एक प्रश्न आहे आणखी, तर बघा एक बस स्थानक आहे आणि त्यावर नाही का तिकीट काढताना नाही का ही प्रेक्षा नावाची एक पोरगी आहे. कोण आहे? पोरगी, बरोबर, मुलगी. तर समोरून नाही का तिचा कितवा क्रमांक होता? तर 22वा क्रमांक होता बरं का, आणि शेवटून तिचा 32वा क्रमांक होता. तर त्या रांगेत नाही का एकूण किती व्यक्ती असेल हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर एक बस स्थानक आहे, त्या ठिकाणी नाही का <clears throat> एक लाईन लागलेली आहे आणि त्या लाईन मध्ये ही पोरगी उभी आहे, कोण? प्रेक्षा नावाची. तर तिचा नाही का समोरून समोरून कितवा क्रमांक होता, म्हणजे समोरून म्हणजे ह्या साईड वरून, तर कितवा? तर ह्या ठिकाणी तिचा 22वा क्रमांक आहे. ठीक आहे. आणि इकडून लास्ट कडून म्हणजे शेवट कडून नाही का तिचा क्रमांक कितवा आहे? तर 32वा क्रमांक आहे. तर ह्या रांगेत नाही का एकूण किती व्यक्ती असणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बस एकदम सिंपल आहे. यासाठी करायचं काय, फक्त नाही का या दोन्हींची बेरीज करायची, बस बेरीज झाली, तुमचं उत्तर या ठिकाणी आलं. तर बघा 32 आणि 22 किती होतात रे? तर बघा 2 आणि 2 4 आणि हे 2 आणि हे 3 5, तर बघा 54. तर 54 हे तुमचं उत्तर असणार आहे का? तर नाही, कारण की नाही का ह्या साईड नाही ती मोजल्या गेली आणि ह्या साईड नाही ती मोजल्या गेली, म्हणून एक वेळेस डबल मोजल्या गेले, त्याच्यामुळे नाही का एक वेळेस आपल्याला मायनस करावं लागणार आहे, आहे का नाही, कारण एकच व्यक्ती इथे. त्यामुळे जर 54 मधून जर एक वजा केला तर उत्तर येतं 53. म्हणजे त्या रांगेत एकूण किती व्यक्ती असणार आहे? तर ते असणार आहे 53. कोण धरून? तर प्रेक्षाला धरून. प्रेक्षाला जर सोडलं तर मग आणखी एक कमी होईल, पण प्रेक्षाला पण या ठिकाणी धरावं लागणार आहे आपल्याला, आहे का नाही काउंटिंग मध्ये. तर अशा प्रकारे आहे या लाईन मध्ये 53 लोक. ठीक आहे, चला नेक्स्ट बघू. तर बघा मित्रांनो पुढचं उदाहरण आहे बघा, आता हे बैठक व्यवस्थेचं आहे. तर बघा एका गटात नाही का 5 सदस्य आहे. किती? तर 5 सदस्य आहे आणि ते बसलेले आहेत बरं का, हे 5 जण बसलेले आहे. तर आता हे बसायचे नाही का वेगवेगळ्या पद्धती राहतात, आहे की नाही. बसणे म्हणजे ते एक बसणे, आणि बसणे म्हणजे आणखीन नाही का बसले असेल गप्पा, जे बुजुर्ग लोक आहे समजा मोठे लोक आहेत तर ते गप्पा मारण्यासाठी पण बसलेले असतात, आहे की नाही. तर असे वेगवेगळे, पण आजकाल जे नाही का जे यंग जनरेशन आहेत त्यांचे पण बसण्याच्या पद्धती राहतात, ते कसे, बरोबर आहे का नाही. <clears throat> तर ठीक आहे, तर बघा आता यामध्ये आता कोण कोण आहे, तर ए हा नाही का बीच्या डावीकडे बसलाय पण सीच्या उजवीकडे बसलाय. बघा कशा पद्धतीचं वाक्यरचना आहे. तसेच नाही का डी हा ईच्या डावीकडे आहे पण नाही का बीच्या कसा आहे तर उजवीकडे. तर मग मध्यभागी कोण असणार आहे हे आपल्याला या ठिकाणी काढायचं. तर चला एकदम सोप्या पद्धतीने काढू. फक्त नाही का हे उदाहरण किंवा हे गणित नाही का समजून घ्यायचं, त्यावेळेसच आपण नाही का उत्तरापर्यंत पोहोचणार आहोत. तर चला एकदम व्यवस्थित आपण समजून घेऊ. समजा ही नाही का लाईन आहे त्यांची, अशा लाईनीत बसले आपण असं गृहीत धरू. त्यानंतर आता ही असणार आहे काय, तर ही असणार समजा डावी बाजू, बरोबर, आणि ही असणार आहे त्यांची उजवी बाजू.
ठीक आहे का? हा माझा डावा हात तर ही डावी समजा आणि हा उजवा तर ही उजवी बाजू. बस आता करायचं काय, तर बघा ज्याप्रमाणे म्हटलंय त्याप्रमाणे आपण नाही का यांना बसवू एका ठिकाणी. तर बघा आता ए हा बीच्या डावीकडे, तर बघा ए हा कुठे आहे तर बीच्या डावीकडे, म्हणजेच जर समजा या ठिकाणी जर बी घेतला तर बी ची डावी साईड कोणती आली तर ही, म्हणजे ए ह्या ठिकाणी येणार. ठीक आहे ना. त्याचबरोबर पुढे काय म्हणलंय, ए हा नाही का बीच्या डावीकडे बसलाय पण सीच्या उजवीकडे, बरोबर. म्हणजे या ठिकाणी सी येईल, कारण सी ची उजवी बाजू कोणती येते तर ह्या साईडची, म्हणून सी ला आपण ह्या ठिकाणी घेऊ. ठीक आहे का. तर या ठिकाणी झाला सी. इथपर्यंतच सेंटेन्स समजलं, बरोबर आहे का नाही. तर बस आता मग पुढचं बघा, हे सॉल्व्ह झालं म्हणजे झालं आपलं उत्तर येऊन जाणार आहे, मध्यभागी कोण असेल तो. तर बघा मग आता डी हा ईच्या नाही का डावीकडे, डी कुठं बसलाय तर ईच्या डावीकडे पण बीच्या उजवीकडे. तर हा डी नाही का कुठे बसलाय तर ईच्या डावीकडे बसलाय. डी कुठे बसलाय ईच्या डावीकडे पण बीच्या उजवीकडे बसलाय. तर बघा हा डी नाही का बीच्या उजवीकडे म्हणजे बीची उजवी साईड कोणती ही आहे, म्हणून डी इथे येणार आहे. पुढं काय म्हणलंय, डी हा ईच्या डावीकडे, डी हा ईच्या डावीकडे म्हणजेच ई ह्या साईडला येईल, कारण ईची बाजू, ईची डावी बाजू ह्या साईडला येणार आहे, बरोबर आहे का नाही. म्हणजे हे वाक्य बघा एकदम पहिल्याने व्यवस्थित समजून घ्या. डी हा ईच्या डावीकडे, डी नाही का ईच्या डावीकडे म्हणजे हा ई आहे, ई हा या साईडला आहे आणि त्याची डावी बाजू कोणती असणार तर ही साईडची असणार आहे, बरोबर ना. आणि पुढे काय म्हटलंय, पण बीच्या उजवीकडे म्हणजे ह्या बीच्या उजवीकडे हा डी बसलाय, पण डीच्या उजवीकडे, ईच्या डावीकडे पण बीच्या उजवीकडे, समजलं का. तर अशा पद्धतीने हे बसलेले आहे. तर मग आपल्याला काढायचं काय, तर मध्यभागी कोण बसलेला आहे. तर बघा मध्यभागचा लगेच आपल्याला दिसतोय, तर मध्यभागी बसला आहे हा बी, म्हणजे हा बबनराव, हा बाबूराव बसलाय मध्यभागी, समजलं का. तर अशा पद्धतीने आहे या ठिकाणी याचं उत्तर. तर <clears throat> थोडंसं नाही का फक्त आपल्याला नाही का वाक्यरचना समजून घ्यायची, वाक्यरचना समजली म्हणजेच आपण नाही का आपल्या उत्तरापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे होतं हे रांगेतील स्थान आणि बैठक व्यवस्था. यावरती नाही का आणखीन बरेच उदाहरण आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ, ठीक आहे की नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.